राक्षसाची मृत्यू केली म्हणून दिवाळी साजरा करतात.
आम्हाला
बरं मग सांग बरं तू, दिवाळी का केली जाते तू सांग.
आणि ते हिरवं कम लावायची का आता?
तिला आवडतं. बरं आता काय सांगावं, काहीच येत नाही आता असं पुन्हा येतं.
आता
एखाद्या कुणाचा विषय सांगायचा, पिदाड्याचा सांगायचा.
लगई बाय.
आता पिदाड्याचा नग. आता तुम्हाला एखादा साधू संताचं बी आपल्याला काही येत नाही.
हो.
सुनाचं सांगावं तरी बी जमत नाही, भावजायचा विषय काढावा तरी जमत नाही.
मावशी तुम्हाला दोघीला लोक बघत आहेत काय, त्यांना बोला ना काहीतरी त्या माणसाला, कुणा कुणाला आवडतंय काय काय आवडतं तुम्हाला ते विचारा. आम्ही तुम्हाला काय बाबा बोला, कसं बोला.
हो, काय काय आवडत असं ना, काय बोलावं त्यांना, काय सांगावं. आपला विषय घरगुती विषय, आपण जास्त कडक बोलावं तर म्हणते लय कडक बोलतात बाया, आणि जरा स्थिर बोला येडी म्हणते.
मग बोला आता येडी या.
त्यांना येडण कडकची काय घेणे नाही. तुम्ही विचारा कुठले आहेत, काय कोण कोण बघते, कुठून बघते, म्हणजे तुमचे व्हिडिओ आवडतात का काय.
बरं आमच्या दोघीचे व्हिडिओ आवडत आहेत का तुम्हाला? आणि जर आवडत असले तर आम्हाला कमेंट करून सांगा, आवडत असले तर. पण आम्ही तर बनवतो, ते एक मनोरंजन करतो आम्ही दोघी जणी.
हां, चांगले बनवायचं.
हो आता चांगले बनवायचे, पण आहेतच आम्ही असल्या गावरान मावश्या, तर मग काय चांगलं काय असंच बोलायला येणार आम्हाला. आणि राहिलं बी असलंच आमचं आणि बोलणं बी असलंच, मग आता काय चांगलं कोणतं बनवा.
ह्याच्याहून चांगलं नवीनच कुठलं होईल.
हो आम्हाला काय येणार आहे डिस्को, मला येतं हेच. आता आमचं वयच आहे दोघीचं, फक्त काय इकडलं तुमची सून काय करती, आमची सून काय करती, तुम्हाला कुठं भावजाई गेलात का, भावा कोण आलात का,
प्रेक्षकांना काय माहिती घ्यायला आवडून तुम्हाला यूट्यूबमध्ये टिकून राहायचं आहे.
राहायचं आम्हाला टिकून.
यूट्यूब म्हणजे फॅमिली असते, परिवार असतो. त्यांना तुमचं रोज रोज काहीतरी सांगत जा, ऐकत जा. ती बी मग वाट बघतेत मावशी काय हे करतात, तुम्ही ह्या मावश्या कुठे आहेत, काय कशा आहेत, कुठल्या आहेत, तुम्ही कुठले आहेत?
हो ना, पण काय काय हो पण काय काय लोक, आम्ही आहेत बीडचे आहेत आम्ही दोघी बी, आणि आम्ही दोघी एक जीवाच्या मैत्रिणी इथं.
हम्म,
पण आम्ही दोघी राहतो तर सगळं यूट्यूब आपलं सगळं आपला परिवार आहे.
हम्म.
पण परिवारात एखादा माणूस असा असतो की कुणीतरी
ते असतेच बोलणारे असते, त्यांचं काय चांगल्या माणसासाठी बनवायचं.
लय वेगळं बोलते लोक.
मावश्या ह्या बीडच्या आहेत, ह्या दोन्ही मावश्या बीडच्या आहेत.
हो ना, मग चांगल्या हो.
हम्म.
हां.
आणि आम्ही दोघी जणी,
या यनू मावशी, त्या शांता मावशी, हाय त्या आहेत जोडी.
हो आम्ही दोघी जणी,
ह्या मावशी आहेत तिकडल्या माझ्याच गावकडल्या, पण आपले राहतात बीडमध्ये, आपलं राहतात ते ते.
आम्ही दोघी एकदम जवळच्या मैत्रिणी मैत्रिणी तर दोघी.
हम्म.
आणि काय होतंय,
हा, तुम्हाला नवीन सांगा, तुम्हाला मावशीचं काय बोलणं हे ते ते वाईट बोललं की मग त्यांना व्हिडिओ बनवू वाटत नाही. तुम्ही चांगलं बोलत जा, हे करत जा, करतात आपलं काय मोबाईल आता हे कुणा हे लेकरायचे पोरायचे व्हिडिओ कॉल येते, त्याच्यासाठी मोबाईल आहे.
हो ना, ते वाईटच
मग मोबाईलचा काहीतरी उपयोग म्हणून करतात आपलं, काम करीत करीत बनवतात व्हिडिओ.
हो ना, पण ते चांगलं एक मनी असं.
कुण नाही करीत चांगले चांगले माणसं चांगले तर ते लाईव्ह मध्ये
आणि मन माणसाचं एक मोकळं राहतं, एक फ्री राहतं. एक आता 50 वर्ष झालं की माणसाची बुद्धी बारक्या लेकरासारखी होती. मग काहीतरी हसून खेळून राहावं वाटतं, हसून खेळून जगावं वाटतं. मग त्या हसून खेळून जगण्यात मग लोक काय काय कमेंट करतात, तुम्हाला व्हिडिओ काढता येत नाहीत मग तुम्ही कशाला काढता, तुम्हाला काही बोलता येत नाही मग कशाला बोलता, आणि काय पण घाण बी बोलतेत काही.
आता जी येत आहे ती बोलतो.
हो.
आता आता पेपरला आलतं, म्हातारी बाई झाली की तिला यात्रेला संघ आणू नका, मग तिला घरीच काहीतरी बोलावं लागल ना.
हो, यात्रेला आणू नका.
हो, पेपरला आता आलंय.
हो, मग आता लगे म्हातारपण तर लगे 50 मध्येच यायला लागलं.
हो, लगेच.
आणि यात्रा कधी करावा, आधी होता संसार.
कामामध्ये काममुखी राम राम, घरीच बसायचं राम राम गायचं, विषय संपला.
बरं, आम्ही घरी राम राम करतो, पण आम्ही मोकळं जी जगतो, आम्ही दोघी बी 50च्या पुढं जर गेलोत आता, पण आमचं जर आवडत असलं तर आम्हाला चांगली कमेंट करून सांगा की तुम्ही जगताय हे चांगलं जगताय, की असं दबून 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 मरून नये, असं जे मरण्यापेक्षा असं मोकळं खुलं जीवन जगायचं.
हम्म.
की हां, खुलं जीवन जगायचं की हसून खेळून सगळ्याला सुना बाळा संग मैत्रिणी संग राहायचं, पोराला बी पोरासंग मैत्रिणी संग सारखं राहायचं, सगळ्या मैत्रिणी तर मैत्रिणीच, पण सुनासोबत बी मैत्रिणीसारखं राहायचं, हसून खेळून जिंदगी जगायची. जो का काल हो गया तो आज नाही ऐसा.
हम्म. हा मावशी, तुम्हाला काय बोलायचंय बोला ना. तुम्हाला बघतेत लोक युट्यूबवर, त्यांना म्हणा ना काहीतरी.
आम्हाला बघते तर पण आता
सांगा ना त्यांना काहीतरी बाबा.
काय सांगावं?
काहीतरी बोला ना. राव मोबाईल पप्पा फोन पप्पा पप्पा.
आमचं येड्या मोडा हेड्यो, आम्हाला नावाजी जात जा जरा, धन्यवाद टाकी जात जा, आम्हाला काही लई येत नाही, उगं करतो घरच्या घरी कर म्हणू. आम लिहिता येत नाही,
लिहिता बी येत नाही, वाचता येत नाही,
वाचता येत नाही, छंद आहे.
पण छंद आहे. मग आता काय करावं, आणि ते लोकांना आवडत नाही.
लोकाला आवडत आता.
नाहीतरी पण
ऊन पडलं.
डिस्को.
नाही, डिस्को नाही.
आहे का तुमच्यासारखं भेटत नाही ना बघायला गावरान त्यांना म्हाताऱ्या माणसं.
हो.
हो ना, पण लाईक करायला म्हाताऱ्या माणसं लाईक जास्त करीत नाहीत ना, नाहीत करीत लाईक म्हातारे.
आवडल्यावर करते.
आवडल्यावर करते तर, पण आता
आता करते तर काहीतरी वाटा घ्यावा लागन मोरी.
काय वाटा.
असं कर करू ठेसा रगडावं लागन.
<laughs> कोण नाही करते तर पण आता म्हणून आज चांगले व्हिडिओ बनविले. आता येते ते आपले असले, आपल्याला काय त्याला एडिटिंग करा येत नाही, आपल्याला काय त्याला तसलं काही गाणं फिणं लावता येत नाही. हाही लगे आला की टाकला सरळ. पण बऱ्याच लोकांना आवडला आपला व्हिडिओ, आवडत नाही असा नाही.
आवडतच असतंय.
एकदा लाईव्ह झालं तर एकदा संघ 100-100 जण बघत आहेत.
हो.
ताई, आका, काकू असं सगळे बोलतेत. आता मी सांगत असते, बाबा मला काही इंग्लिश वाचता येत नाही, मग तिकडून कोण बोलतं हे मला माहिती नसतंय. म्हणजे ते इंग्लिशमध्ये नाव असते त्यांचे फिट केलेले, मग आपल्याला काय माहिती नसतंय. मग मी कोणाला बी नसतं दादा ताई, दादा ताई, मी असंच बोलत राहते.
आपण म्हणायचं मराठीमधून टाका.
मग ताई असली तरी दादा म्हणते, दादा असली तरी ताई म्हणते. इंग्लिश येतच नाही वाचताना, काय करा मग? मग कोणीतरी
कॉमेडी बी लय करतात मावशी, पण त्यांना मोबाईल सुरू केला का मावशी हसत्यात नुसतं.
नाही आहे आता आता हसायचंच नाही मावशी.
नाही हसत.
कसं आहे आपल्या बी आवाज मावशी कसं असतंय, कवर बी राहतात व्हिडिओ.
लोकायला.
हो.
काय खरं आहे आपलं, कवा आपण गेलो फिलो तर आपले नातपंत बघते, बघा आमची आजी अशी होती म्हणून करायची व्हिडिओ चांगले.
हो. हम्म.
आणि काहीतरी शिकता पण यावा लोकाली, असं मोकळी जिंदगी जगायची शिकावा इथून पुढं बायाने. कसं बाया माणसाने नुसतं नको बाया तीच करते व्हिडिओ म्हणून सुनाला नाव ठेवायचं, लिकीला नाव ठेवायचं, शेजारणीला नाव ठेवायचं, हे मोकळं जग नाही. नाव ठेवायचं हे विषय नाही, हे मोकळं जग नाही.
हे घरात आहे आपल्या नाव ठेवण्याचा काय
हो.
मावशी, तुमच्या दोघीचे व्हिडिओ आपल्या जवळच्या लोकांना आवडले नाही.
विषय?
हो ना, नाही ना आवडले, नाव ठेवलं की म्हणले.
आपल्याला
हो, मला म्हणले तुम्हाला काय कमी पडलं का ते तुम्ही आता युट्यूबवर चाललात.
तुम्हाला काय कमी पडले म्हणले.
मी म्हणलो मला एक हाऊस आहे.
नाही, त्या जवळ लोकाला म्हणायचं बघू नका, ते तुमच्या मोरी आलं की ते कटकरी जा, लोक बघते ना आपशाच.
हा, तसं म्हणायचं का?
हम्म.
मावशी मग तसं म्हणाय पाहिजे.
हा, तुम्ही नका बघू, नसला आवडत तर ज्याला आवडन ते बघन.
हा, मग काढीत जा. तुम्ही म्हणजे
हा, तसं बी आहे.
हम्म.
हो की मी 2-3 दिवस टेन्शन मध्ये होते की हो मावशी.
आणि ते ज्याला आवडत नाही त्यांना ते कट करायचं, दुसरं लावायचं.
असं का म्हणले, असं का म्हणले?
झाडतोड काढ, पाय फुटला कार, हे असलं बोलायचं त्यानं. आमचं हिडीवर राहू द्या.
हो, झाड तोडलं करा.
पाईपलाईन कुठवर आली र, ती झाड आपल्याच वावरात आहे, त्याचा काय संबंध आहे र?
असलं हितगुज हितगुज बोलायचं ते मोबाईलचा राग येते लोकाला.
हो.
मावशी, मोबाईल एक असा आहे जी काय मनातले ते काढितो आणि कुठलं मनात घ्यायचं म्हणलं तरी बी येतं.
बघा की.
पण मोबाईल मला तर वाटतं एवढा मोकळा आहे की तो एक आपल्या संग संरक्षण आहे, ते आपल्या संग एक हितगुज आहे, ते एक आपल्या संग असं काहीतरी आहे, आपलं नातेवाईक सोबत आहे असल्यासारखा मोबाईलची हे वापर केला तर चांगला तितकाच आहे, वापर केला तर वाईट बी आहे.
हो. हो.
पण वाईट कुणी घेऊ नाही, चांगलंच घ्यावं त्यात.
कुणाला कुणा संग बोलण्यापेक्षा आपलं मोबाईल संग बोलायचं.
हो.
आता तुमच्या दोघीच्या सुना मोबाईलच हाताच्या खाली ठेवीत नाहीत.
आणि नाही ठेवू बापडीच्या, आता आम्ही नाही ठेवलेलो काय आम्ही.
तुम्हीच व्हिडिओ बनवितात, तुम्ही सुना ठेवीतच नाही मोबाईल खाली मग.
नाही, तुम्ही बी नका ठेवू बाई, आम्ही तर आम्हाला कोण घेत आहे?
हो, आता कुणी घेत आहे आम्हाला?
हा.
नका ठेवू तुम्ही तुम्हाला
सरमाळ स्वस्त ना, आम्हाला कोण पुसतं?
बघा हे.
<laughs> काय असतंय सरमड?
बाजरीचं.
त्याला किंमत नसती.
बाजरीचं खुरड्यालं त्याला सरमाड म्हणते.
सरमाड काय म्हणलात मावशी?
मला कोण पुसतं सरमाड सस्त.
हा, आता हो. आपलं कोण पुस्तक सरमाड झाला आपलं. बघा हे. पुन्हा मावशीला अर्थ बी येत होता आपल्याला तर.
शनिवार धरला का सुटला मग?
आता धरल्यासारखाच आहे म्हणायचं, बघू
जिथवर टिकन तिथवर टिकन.
जिथवर टिकन तिथवर टिकन नाही.
कस काय सोडला पण तुम्ही शनिवार?
अगं सकाळी सकाळी इथं आले मी आणि त्या जेवण करीत होत्या आणि त्या म्हणल्या जेवाय बस. त्याच्या संग जेवाय बसले, दोन चार घासा खाल्ल्यावर शनिवाराची सही झाली. मग सुन म्हणली, आई नका धरू, म्या धरला या. म्हणलं पण आता तुझ्या लेकाचा तो धरलास, माझ्या लेकाचा मी धरी.
आता लई सकाळी सकाळी 9 वाजता नाश्त्याच्या टायमालाच सोडून बसलात.
आणि नाश्ताच म्हणला, अगं 9लाच गेले मी तिथं, तर त्या जेवण करीत होत्या, तर मला म्हणल्या जेवा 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 जेवा.
चला हा आपण काय करू आता 5 वाजता हनुमान मंदिरात जाऊ, तिथे एक नारळ वाढू, वात लावू.
बसले, म्हणलं सहीच नाही.
या शनिवार आहे नाही का?
हो.
मला राघवला घेऊन जायचं होतं आज, लक्षातच नाही.
संध्याकाळी जाऊ, इथं हनुमानजी आहे ना, मस्त वात आरती हे ते करून जाऊ हनुमानजीला.
ते पण गेलते ना मी जाता जाता सोमेश्वरला.
बर बरं आता ओके बस आता.
बर जाऊ मग. बस.
करावा.
झालेलं दाखव.
पण मावशी काय करावं आता, धंदाच नाही की या महिन्यात तर माझा धंदा पाणी बसला, पैसेच नाही.
चांगलं. घडीत ऊन पडत आणि घडीत सावली पडते. पाऊस येईन काय?
अगं ऊनच चांगलं आहे की कापस उठत येतं.
आणि पाऊस
पाऊस नसले
नाही पण खाकाड मानती ना द्यायला.
म्हणजे कुणी कुणी सुखी नाहीत.
हा.
पाऊस आला तरी आला आला आला, गेला तरी ऊन पडलं पडलं पडलं. मग नेमकं राहायचं कसं त्या निसर्गानं?
बघा ना, आपल्याला गार सोसत नाही आणि गरम सोसत नाही.
हो.
चौकूनच पोळत, पण त्याला सगळ्या जगाचं बघायचंय ना, आपलंच थोडंच बघायचंय. पशु पक्ष्यापासून बघायचंय ना त्याला. आपल्याला काय आहे?
आपल्याला काय नुसतं बोलायचं.
आजपासून मावशीने नवीन निर्णय घेतलाय. असंच व्लॉग एक दिवसाला दोन दिवसाला तुमच्यासाठी काहीतरी चर्चा. तुम्हाला आवडत असेल तर सांगा त्यांचा व्हिडिओ कसं बनवायचं, काय बनवायचं, कुठून बघतात ते बी सांगा. कसे प्रेक्षक असले तर हिंमत राहते, व्हिडिओ बनवा वाटते. लाईक, सबस्क्राईब, शेअर करीत जा, म्हणजे त्यांना बनवावं असं वाटेल.
हा, आम्हाला नुसतं चांगलं म्हणलं की आम्ही बी आमची बुद्धी आता लेकरासारखी झाली.
मग त्यांना ते कसं
लेकराला जर बाबू बाबू केलं, चांगलं चांगलं म्हणलं तर ते अभ्यास करतं.
तुम्हाला जसं आवडते तसं सांगा. कुठली माहिती घ्यायची सांगा. मावशीला काय विचारायचं विचारा, कमेंटमध्ये विचारा. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. मावशीची जोडी कशी वाटते सांगा. तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं बनवायचा असला तर सांगा. मावशी आज काय बोलला नाही, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल त्या दिवशी कमेंट मावशीकडून व्हिडिओ बनवला जाईल.
हम्म.
आता रोज डेली असा ब्लॉग तुमच्यासाठी.
सगळ्यांना नमस्कार, बाय बाय, टाटा.
उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटा.
<laughs>